बार्शीत कुंटणखान्यावर छापा, दोन मुलींची सुटका, महिलेस अटक. सोलापूर. बार्शी शहरात कुंटणखाना चालविला जात असल्याची माहिती पुणे येथील सामाजिक संस्थेला मिळाली. यावरून पोलिसांच्या पथकाने येथे छापा टाकून कुंटणखान्यातील दोन अल्पवयीन मुलींची सुटका केली. तसेच कुंटणखाना चालवणाऱ्या महिलेवर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. पुण्याच्या सामाजिक संस्थेला सोलापूर जिल्ह्यातील बार्शी शहरातील तेलगिरणी चौकात कुंटणखाना चालवत येथे दोन परराज्यातील मुलींकडून जबरदस्तीने वेश्या व्यवसाय केला जात आहे अशी माहिती मिळाली होती. यानंतर संस्थेने पोलीस अधीक्षक कार्यालयाशी संपर्क साधला होता. त्यानुसार पोलिसांनी पंचांसमवेत कुंटणखान्यावर छापा टाकला. येथे बनावट ग्राहक तयार करून कुंटणखान्यामध्ये पाठविण्यात आले. यानंतर खात्री पटताच पोलिसांनी धाड टाकली. बनावट ग्राहक पाठवून त्यांच्याजवळ देण्यात आलेली रक्कम तसेच रोख 17,200 रुपये रक्कम, दोन मोबाईल, इतर साहित्य असा एकूण 30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दोन अल्पवयीन मुलींची सुटका करण्यात आली असून तेथील आवारात मिळालेल्या 6 इतर महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या INDIA STAR 1 NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star 1 news, Barshi, Solapur.